नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये HF गाय प्युअर कशी ओळखायची याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण HF गायी, PURE HF गायी कशी ओळखायची हे व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस बाजारात जातो गाई खरेदी करण्याकरता त्यावेळेस अनेक व्यापारी आपल्याला सांगतात की PURE HF गाई आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपली फसवणूक होते, आपल्याला माहिती नाही राहत HF गाई नेमकी कशा प्रकारे तिची ओळख असते. तर मित्रांनो, आपण काळी बांडी जी गाय असते त्या गायीला आपण HF गाय म्हणतो, परंतु मित्रांनो आपण HF cross गायीलाच आपण PURE HF गाई म्हणतो. परंतु PURE HF आणि क्रॉस गाईमध्ये बराचसा फरक आढळून येतो. तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी तुम्हाला मी गाई दाखवून सांगणार आहे कशा पद्धतीने तुम्ही PURE HF गाई आणि HF cross गाईमध्ये काय फरक आहे याविषयी आता सविस्तर व्हिडिओ असणार, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला आपण आता समोर बघूया. आपल्यासमोर एक PURE HFची कालवड आहे. बघा मित्रांनो, ही आहे आकाशदीप सिमेंटची कालवड आहे. आता साधारणतः 18 महिन्याची वय आहे तिचं आणि ती आता 6 महिन्याची प्रेग्नेंट आहे. आता मित्रांनो, तुम्ही बघा समोर तिचा जर आपण मणका जर बघितला तर मित्रांनो बघा, हा मणका अतिशय सरळ आहे आणि याचं हे पहिलं लक्षण आहे का PURE HF गाईचा मणका हा पाठीचा जो कणा म्हणतो आपण हा सरळ रेषेत असतो. त्यामध्ये थोडाफार वाक असू शकतो, पण जास्त करून हा मणका सरळ असतो. त्यानंतर तुम्ही खाली या, बघा तिची उभे राहण्याची जी ठेवण आहे ती ठेवण बघा कशी आहे मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ती दोन्ही पायावर उभी राहते. आणि त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे त्या गाईचं शेपूट जे आहे PURE HFचं, तर हे मागच्या पायाचा जो गुडघा आहे त्या गुडघ्याच्या वरती ते शेपूट असलं पाहिजे. आता हे खाली तुम्हाला लोंबताना दिसतंय ते केस आहे, परंतु शेपटाचा जो जड भाग आहे, निबार भाग आहे तो बघा त्या गुडघ्यापर्यंतच हा आला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, या बाजूने तुम्ही बघू शकता PURE HF गाईचं नेमकी शरीरयष्टी कशी असते यावरून सुद्धा तुम्ही अंदाज लावू शकतात की ही गाई HF आहे की नाही. तर मित्रांनो बघा, HF गाईचे कान हे HF cross गाईच्या तुलनेत छोटे ते असतात.
आणि चेहऱ्याचा जो आकार आहे हा HF cross गाईचा चेहरा हा लांबीला जास्त असतो आणि PURE HF गाईचा चेहरा हा आखूड असतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे एक लक्षण आहे. त्यानंतर मित्रांनो तिचे कान बघा, कान हे गोलाकार असून छोटे आहे, तर हे सुद्धा एक PURE HF गाईचं लक्षण आहे. मित्रांनो आता ही प्युअर तुम्हाला HF मी दाखवली, त्यानंतर एक क्रॉसबीड गाई दाखवतो, म्हणजे तुम्हाला या गोष्टीतला डिफरन्स प्रॅक्टिकली समजून येईल. बघा आता मित्रांनो आपल्याकडे ही एक HF क्रॉसची गाई आहे. हिची तुम्ही ठेवण बघा, उभी राहायची पद्धत बघा, त्या गाईच्या तुलनेत हिचं उभी राहण्याची पद्धत वेगळी आहे. आणि हिचा जो पाठीचा जो मणका आहे किंवा पाठीचा जो कणा आहे ते बघा, हा सरळ रेषेत नाही आहे, हा वाकडा तिकडा आहे किंवा मधीच फुगलेला आहे, मधीच खाली खड्डा आहे, अशा पद्धतीने त्याचा मणका आहे. आणि या बाजून तुम्ही बघू शकता गाईचं स्ट्रक्चर आणि कसं तिची ठेवण वेगळी पडते. आता PURE HFमध्ये आपल्याला बघा आता समोरासमोर ही HF आणि ही HF cross आहे. तुम्ही बघा तिच्या स्ट्रक्चरमध्ये आणि तिच्या उभं राहायच्या ठेवणीमध्ये हा फरक पडतो. त्यानंतर बघा मित्रांनो प्युअर ही क्रॉसबीड आहे. या क्रॉसबीडचे तुम्ही कान बघू शकता, हे कान असे लांब आहे. तर PURE HFमध्ये मित्रांनो असे गोलाकार कान येतात, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो HF क्रॉसमध्ये पायांचे खुरं हे ब्लॅक कलर किंवा ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये सुद्धा येऊ शकतात. आणि प्रत्येक काळी बांडी असणारी गाई ही PURE HFच असते असं नाही. तर मित्रांनो बघू शकता PURE HFमध्ये सुद्धा ब्लॅक कलर येतो आणि HF क्रॉसमध्ये सुद्धा ब्लॅक कलर येऊ शकतो. तर मित्रांनो असे विविध लक्षणं आहे. याच्यात मी शेवटचं एक लक्षण सांगणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते लक्षण सांगितल्यानंतर तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही की PURE HF गाई आपण कशी ओळखायची आहे. तर मित्रांनो बघा आता आपण बघू शकतो ही HF cross आहे. हिचा हा जो डोकं आहे, हा शिंगाचा भाग, याच्यामध्ये बघा हा सपाट भाग आहे, हा बघा हा सपाट भाग आहे. तर असा सपाट भाग असेल आणि या फोरहेडवर जर त्या गाईचे जर केस जर नसतील मित्रांनो तर ती गाई HF cross आहे असं आपण तिला समजावं. आणि PURE HF गाईचा मित्रांनो तुम्हाला फरक दाखवतो. बघा आता ही आपली आकाशदीपची प्युअर आहे, तर हिचा जो फोरहेड आहे हे शिंगाच्या मधल्या भागामध्ये हे बघा मित्रांनो असे आपण पूर्ण असे तिला आपल्या मराठी भाषेत आपण कोंबडा म्हणू शकतो, असा कोंबडा असतो मित्रांनो, तुम्ही बघू शकता असा कोंबडा असतो तिच्या शिंगाच्या दोन मधल्या भागामध्ये. तर तेच मित्रांनो HF क्रॉसमध्ये तुम्हाला बघा कुठलाही कोंबडा दिसणार नाही, असं प्लेन दिसतंय. तर हे मेन लक्षण आहे मित्रांनो. जर ज्या गायीमध्ये कोंबडा जर नसेल केसांचा तर ती क्रॉसब्रीड गाई समजावी आणि ज्या गायीमध्ये कोंबडा असेल तर ती गाई मित्रांनो ही प्युअर ब्रीड समजाय, कोणती अडचण नाही, म्हणजे तुमची बाजारात फसवणूक होणार नाही. तुम्हाला आता या बाजून दाखवतो बघा, पुढून हा कोंबडा दिसतोय. तर अशा पद्धतीने आपण जर आपले चार बोटं जर घातले ते केसामध्ये तर बरोबर असं कोंबड्यासारखं आपण त्याचे चार बोटं त्या गाईच्या केसामध्ये जाऊ शकतात. तेच HF क्रॉसमध्ये मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कोंबडा दिसणार नाही, प्लेन कपाळ असतं, हे मेन लक्षण आहे. आणि त्यानंतर या बाजून बघा आता ही PURE HF आहे, हिचा मणका बघा तुम्ही या साईडनं तुम्हाला एकदम सरळ रेषेत मणका दिसतोय पाठीचा. तर तेच आपण जर HF क्रॉसमध्ये जर बघितलं मित्रांनो तर त्या गाईचा तुम्ही मणका बघू शकता, दुई गायांमध्ये काय फरक आहे. आता या गाईचा मणका खालवर आहे बघा, सरळ रेषेत नाही. तर ही मित्रांनो HF क्रॉसची गाई आहे आणि ही जी गाई आहे ही PURE HFची आहे. हा आपण पाहून त्याच्यातील स्पष्ट फरक आपल्याला नजरेत येतो. तर मित्रांनो आपण कुठेही जरी गाई खरेदीसाठी गेला तर आपल्याला हे कॅरेक्टर बघितल्यानंतर लगेच लक्षात येऊ शकतं की आपण बघितलेली गाय ही HF आहे का HF cross आहे. हा फरक तुमच्या या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर लक्षात आलाच असेल. बघा आता तुमच्यासमोर या दोन्ही पण गायी आहे, एक HF क्रॉसची आहे आणि एक प्युअर ब्रीडची आहे, PURE HF ब्रीडची आहे. तर हा फरक तुम्हाला लक्षात आला असेल. आता त्यानंतर मित्रांनो बरेच जणांचं म्हणणं आहे की HF pure ब्रीडच्या जे गाईची जी कास आहे हे गुलाबी असते, किंवा बरेच जणांचं म्हणणं आहे पायाचे जे खुरा असतात हे व्हाईट असतात. परंतु मित्रांनो हे कॅरेक्टर जो थोडंसं संदिग्ध आहे, याच्यात आपल्याला स्पष्ट अंदाज लागू शकत नाही. तर मित्रांनो आपण जे मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये गाईच्या जो दोन शिंगाच्या मधल्या भागामध्ये जो केस असतात, केसांचा जो कोंबडा असतो त्या कोंबड्यावरून आपण ओळखू शकतो आणि आपण निश्चिंत जाऊ शकतो की आपली गाई खरेदीमध्ये किंवा कालवड खरेदीमध्ये कुठलीही फसवणूक झालेली नाही. तर आपल्याला ही PURE HFच गाई भेटलेली, कालवड भेटलेली असं आपण समजू शकतो. बघा मित्रांनो एकंदरीत ठेवणीवरून तुम्हाला समजू शकतो PURE HF आणि HF क्रॉसमध्ये. मित्रांनो मी माझ्या गोठ्यातील काही PURE HFच्या गाई आहे त्या दाखवतो तुम्हाला, त्या कोंबड्याचा फरक कळत नेमकी कशा पद्धतीनं. आता बघा मित्रांनो ही समोर एक गाय बसलेली आहे, इथं सुद्धा तुम्ही बघा, हा दोन शिंगाच्या मध्ये हा कोंबडा आहे. या कोंबड्यावरून आपल्या लक्षात येतं की PURE HF आहे. आणखी एक गाई आहे मित्रांनो, बघा ही PURE HF आहे. इथं सुद्धा बघा एकदम स्पष्ट कोंबडा दिसतोय दोन शिंगाच्या मधला जो भाग आहे त्या भागामध्ये. आणि मित्रांनो एक माझ्याकडं शिंगाची गाय आहे, ती HF क्रॉसचीच आहे. तिचा सुद्धा तुम्हाला फरक दाखवतो. बघा आता इथं तुम्ही दोन शिंगाच्या मध्ये बघा, तुम्हाला केस दिसत नाही कोंबड्याचे, प्लेन केस आहे. आणि हिचा चेहरा बघा हा लांबट आहे. आणि हिचा जे कान आहे मित्रांनो, कान हे गोलाकार नसून हे त्रिकोणी आकाराचे कान आहे. आता त्याचप्रमाणे मित्रांनो बघा या ठिकाणी आपली एक PURE HF ABS best कंपनीची बेस्ट सिमेंटची कालवड आहे. बघा हिचे कान कसे गोलाकार आहे. आणि इथं बघा दोन शिंगाच्या मध्ये इथं सुद्धा केसाचा कोंबडा आहे. बघा अशा पद्धतीने आपण मित्रांनो PURE HF गाईचं ओळख करू शकतो आणि आपली होणारी फसवणूक आपण टाळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो निश्चित आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या या चॅनलवर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करायला विसरू नका.